अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे आपलं माझ्या ह्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा समृद्धीचा जावो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. काळभैरव जयंती ही बारा तारखेला आली आहे ह्या वर्षी. तर ही जयंती कृष्ण पक्षाच्या मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्ष पक्षाच्या तिथीला केली जाते. तर काळभैरव जयंती याला भैरव अष्टमी, कालाष्टमी असेही म्हणतात. हा हिंदू धर्मातला खूप महत्त्वाचा सण मानला जातो. हा शिव हा दिवस भगवान शंकरांच्या उग्र आणि शक्तिशील अवतारांपैकी एक असल्याने काळभैरवाच्या जन्मदिनाच्या रूपात साजरा केला जातो. तर पारंपरिक कथेनुसार एकदा म्हणजे आपले महादेवांनी रुद्रावतार का धारण केला हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर पारंपरिक कथेनुसार एकदा बाह्य आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठ कोण यावरून वाद चालले होते. तर त्या वाद चालले होते तेव्हा ब्राह्म बाह्यदेवाने भगवान शंकरांचा अपमान केला. तेव्हा भगवान शंकरांनी रुद्र अवतार म्हणजेच काळभैरव धारण केले. या दिवशी काळभैरवाची पूजा केल्याने व्यक्तीला भय, पाप आणि जीवनातील नकारात्मक शक्तींपासून मुक्ती भेटते. आणि काळभैरवाची उपासना करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण राहू, केतू आणि शनी ह्या ग्रहांचा दुष्परिणाम आपल्याला लागत नाही आणि आपलं संरक्षण होते. म्हणून काळभैरव जयंतीच्या दिवशी आपण त्यांची सेवा करणं खूप प्रभावी आहे. आणि काळभैरव हे काळाचे स्वामी मानले जातात. काळभैरव हे काळाचे स्वामी मानले जातात. त्यांची पूजा केल्याने शत्रूचा विनाश आणि वि शत्रूचा विनाश आणि जीवनातील अडथळे दूर होतात. काळभैरव खरंच ही सेवा सर्वांनी करा ह्या दिवशी. खरंच आपल्याला शत्रूपासनं जर विनाश होत असेल तर अजून काय पाहिजे. खूप छान सेवा आहे, खूप छान दिवस आहे. आपण भाविक सकाळी लवकर उठून दिवसभर व्रत ठेवतो, म्हणजे ज्याला ठेवायचे असेल त्यांनी व्रत म्हणजे आपण उपवासही करू शकतो, ज्याची त्याची इच्छा. ज्याला नसेल करायचं तर नाही नकाही करू, असं काही बंधन नाही की उपवास केला पाहिजे. पण त्या दिवशी दिवसभर उपवास ठेवला ना खूप फल भेटतं. आणि पूजाच्या म्हणजे पूजाची सामग्री आपण काय काय घेऊन जायचं मंदिरात ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर काळभैरव मंदिरात जाऊन आपण विशेष पूजा करायची. तर जाताना आपण काळे तीळ, मोहरीचे तेल आणि फुलं, गोडाचे पदार्थ अर्पण करायचे. कारण काळभैरव का काळभैरवाचं वाहन कुत्रा असल्यामुळं कुत्र्याला गोड चपाती पण खाऊ घातली ना तर खूप फल भेटतं. म्हणून ते वाहन असल्यामुळं कुत्र्याला पण त्या दिवशी शक्यतो करून गोड चपाती खाऊ घाला. तुम्ही म्हणसाल ताई आम्ही कामाला जातो, जॉबला जातो, आम्ही कधी खाऊ घालायची? तुम्ही डब्यात जाताना घेऊन जातात, डब्यात घेऊन जा तुमच्या गोड चपाती. जिथे कुठं काळा कुत्रा भेटेल तिथे जाऊन त्या काळ्या कुत्र्याला चपाती खाऊ घाला, खूप फलदायी असतं. आणि आपण नंतर आपण मंदिरात गेल्यानंतर आपल्या सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर आपण हा मंत्र बोलू शकतो कालभैरवाचा. ओम कालाय ओम काल कालाय विद्महे कालातील धीमही तन्नो काल प्रचोदयात हा मंत्र जाप आपल्याला करायचा आहे. त्या दिवशी आपण दीपदान पण करू शकतो. दीपदान पण खूप महत्त्वाचं आहे. काळभैरवाच्या मंदिरात जाऊन दीपदान करा किंवा घरात ब घरात बसून दीपदान करा. घरात कसं करायचं, मुख्यद्वाराच्या बाहेर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि त्याची आपण पूजा करायची. आणि काय होतं, अकाली मृत्यू टळतो, अकालीन मृत्यू टळतो ह्या सेवेने. आणि काळ्या कुत्र्याला चपाती दिल्यावरती आपल्याला खूप म्हणजे आपले खूप मार्गी प्रश्न मार्गी लागतात, म्हणून कुत्र्यालाही चपाती द्यायची आणि दिवाही आपल्या घराबाहेर लावायचा. खूप प्रभावी उपाय आहे, सर्वांनी करा ही सेवा. आणि कालभैरव अष्टकचं अष्टकची आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे आपले अडकलेले पैसे किंवा मग आपल्या आर्थिक समस्या किंवा मग आपल्याला व्यवसायात कोण स्पर्धक असेल, कोण पार्टनर असेल, तो आपल्याला धोका देत असेल, म्हणून आपण ही सेवा करायची कालभैरव अष्टकची. तर कालभैरव अष्टक हे स्तोत्र खूप प्रभावशाली आहे. ह्या वाचना ह्या स्तोत्राने म्हणजे ह्या स्तोत्राने खूप प्रश्न मार्गी लागतात. आणि हे स्तोत्राचं वाचन आपण सायंकाळी प्रदोष समयात कालभैरव मंदिरात जाऊन आपल्याला हातात नारळ नाणं न्यायचं आहे एक रुपयाचं आणि सोललेला नारळ न्यायचा आहे. मग आपण कालभैरव मंदिरात जायचं, कालभैरव अष्टक अकरा वेळा किंवा मग एकवीस वेळा बोलायचं. त्यानंतर आपण तो नारळ मंदिरात ठेवून द्यायचा आणि जो शिक्का आहे तो आपण आपल्या घरी घेऊन यायचा आणि आपल्या तुळशी वृंदा वृंदावनात त्याला खोलवर दाबायचा. आणि त्यानंतरही आपण एक अकरा वेळा कालभैरव अष्टक बोलायचं आणि एकवीस वेळा किंवा अकरा वेळा कालभैरव अष्टक बोलायचं. आणि नंतर मग आपण पंचोपचार पूजा करून पाया पडून आपण आपली सेवा, खूप प्रभावशाली सेवा आहे. हीच सेवा तुम्ही म्हणजे कालभैरव अष्टक जयंतीपासून तर चाळीस दिवसापर्यंत म्हणजे चाळीस दिवसांचीही तुम्ही ही सेवा करू शकता. तुमचे जर लय मोठे मार्ग असेल तर तुम्ही चाळीस दिवस संकल्पक ही सेवा करा. खूप प्रभावी सेवा आहे आणि खूप छान सेवा आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि मी ह्या ब्लॉगमध्ये इथंच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओम दिव्यराज सेव्यमान पावनाय पंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.